चला आज बनवूया पावसाळा स्पेशल हिरव्या मुगाची कचोरी आणि टेस्टी क्रिस्पी कमी साहित्यामध्ये आणि खूपच पौष्टिक. त्यासाठी अर्धा किलो मैदा आणि चवीनुसार मीठ आणि अंदाजानुसार 2 पळ तेल टाकलेलं आणि आवडत असल्यास ओवा टाकायचा, नाहीतर नाही. आणि आता हिरव्या शेंगा यायला लागल्या शेतामध्ये, त्यामुळे हिरव्या मुगाची कचोरी आणि ती पण आम्ही पहिल्यांदाच बनवतोय. आणि पोळीच्या पिठाप्रमाणे मैदा भिजवून घ्यायचा. हे बघा, पोळीच्या पिठाप्रमाणे भिजवलेला आणि त्याला अर्धा तास तरी झाकून ठेवायचा. आणि तिखट मिरच्या घेतलेल्या 10-15 मिरच्या घेतलेल्या तेलामध्ये भाजून घ्यायच्या आणि मूग पण भाजून घ्यायचे तेलामध्ये. आणि सर्व हे भाजलेलं मूग, मिरची आणि लसूण सर्व मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता खूपच शेंगा यायला लागल्या शेतामध्ये हिरव्या मुगाच्या. सर्व पदार्थ मुगाची चटणी, मुगाची भाजी पण मुगाची. आणि पहिल्यांदाच बनवतोय आम्ही कचोरी. आणि मिक्सरला फिरवून पॅनमध्ये काढून घ्यायची आणि त्यावर मॅगी मसाला टाकायचा. तुम्ही कोणताही मसाला टाकू शकता, पण मॅगी मसाला खूप टेस्टी लागतो, त्यामुळे मॅगी मसाला टाकून परतून घ्यायचं. आणि मैद्याचा छोटासा गोळा घ्यायचा, त्याची हातावरच छोटीशी पोळी बनवायची आणि त्यामध्ये मोदकाप्रमाणे आपलं हे सारण मुगाचं भरायचं. त्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही, कोरडंच. आणि हळूहळू पॅक करायचं मोदकाप्रमाणे. पूर्ण असं पॅक केलं पाहिजे, म्हणजे तेलामध्ये पूर्ण सारण निघालं नाही पाहिजे. आणि हलक्या हाताने हळूवार हातावरच कचोरी बनवायची.
आणि तेल तापून घ्यायचं आणि गॅस कमी करायचा आणि कचोरी तेलामध्ये सोडून द्यायची आणि मीडियम गॅसवरच करायच्या, म्हणजे कचोऱ्या खूप कुरकुरीत होतात. हे बघा किती छान झाली कचोरी. कमी गॅसवर होऊ द्यायच्या. मुगाची कचोरी तयार. तुम्ही पण बनवा, नक्की बनवा. लाईक करा, शेअर करा. Thank you.